काल तू जे काही सांगितलंस ना त्याच्यावरनं मी एक डिसिजन घेतलं आहे. ठीक आहे, फक्त थोडं हळू, त्यांना ऐकायला नाही गेलं पाहिजे. तर तू जसं सांगतेस ना त्या पद्धतीने आपण ठेवूया त्यांना शांतीबन वृद्धाश्रमामध्ये. तुझ्या ओळखीचेच आहेत, बघूया आपण, त्यांना काही कळू नाही द्यायचं. फक्त आपण एक प्लॅन करून जाऊ की आपण असं सांगू की माझा एक मित्र आहे, तो एक डॉक्टर आहे, त्याचा 2 दिवसाचा एक कॅम्प आहे. सो ते सतत ते कंप्लेंट्स करत असतात ना की पाय दुखतात पाय दुखतात, त्यामुळे आपण त्यांना असं सांगून जाऊ की आपण कॅम्पला जातो आहे, असं सांगून जाऊ की आपण कॅम्पला जातो आहे, पण त्यांना वृद्धाश्रमात नेऊ आपण सोडू. खुश? अरे वा, काय चाललंय?
लिहितोय काहीतरी छंद, डायरी लिहायचा छंद आहे आपल्याला, मला तर काहीतरी लिहित बसायचं, काहीतरी वेळ काढायचा.
हो.
आता काय करणार या वयात?
नाही, करा करा, छान.
हां, आज काय, आज फार.
बरं बाबा, मी काय म्हणतोय, हो मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी.
हो का?
हो.
अरे वा, काढला वेळ म्हणजे.
बरं बाबा, <laughs> नाही हो बाबा, असं काय.
हां, बोला बोला.
मी काय म्हणतो बाबा, आता भरपूर दिवसापासून तुमचे गुडघे खूप दुखतात ना हो?
हो. हो, आहेत, त्रास तर आहे.
आणि हां, आईचेही दुखतायत, म्हणजे सतत आई पण सांगत असते.
हो, तिचेही दुखत असतात.
हो.
आहे आता.
सो आता माझा एक मित्र आहे, तो डॉक्टर आहे स्वतः.
बर. अच्छा.
सो मग तो 2 दिवसाचा त्यांनी एक कॅम्प ऑर्गनाईज केला आहे.
बर.
हां, सो आपण मला असं वाटतंय तिथं जाऊया, थोडंसं ते उपचार वगैरे करूया, म्हणजे ते मसाज आणि काही फिजिओथेरपी करतील तुमचीही आईचीही.
हां.
आणि तो कॅम्प एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि तो डॉक्टर माझा मित्रच आहे.
बर. बर.
पण मला असं वाटतंय आपण जाऊन एकदा उपचार करूया तुमचा.
वाटते का आवश्यकता? एवढं काही नाही आहे त्रास मला. चालते तोपर्यंत ठीक आहे, अगदी जास्त झाल्यावर बघू.
जाऊया बाबा, एकदा जाऊन बघूया ना.
का? बरं ठीक आहे बाळा, तू म्हणतोयस तर जाऊया नक्की. कधी जायचं आहे?
आताच जायचं आपल्याला, लगेच जायचं.
लगेच?
तुम्ही तयारी करा.
आजच का?
हां, 2 दिवस आपल्याला फक्त तिथं राहायचं आणि परत यायचं.
अरे वा, अरे बापरे. बरं ठीक आहे, घेतलंय तर ठीक आहे.
तुम्ही बॅग भरा.
करतो. बॅग भरायला लागणार आहे, 2 दिवस राहायचं.
हां, 2 दिवस राहायचं आहे आपल्याला बाबा तिथं. आई तू पण बॅग भर, आपण जरा 2 दिवस तिथं राहू आणि येऊ परत.
बरं बरं ठीक आहे. आता थोडासा चहा बी घेतला की आपण निघू. चालेल, 10 मिनटं आहे, 10-15 मिनटामध्ये निघू मग, चालेल ना?
चालेल चालेल, ओके बाबा, मी पण तयारी करतो.
हो वा, हो हो चालेल चालेल. वा, छान विचार.
नक्की ह्याच्या मनात काय आहे?
मलाही ते कळत नाहीये.
हे काय वृद्धाश्रम
शांतीबन वृद्धाश्रम पोराने फसवलं आपल्याला.
आपल्याला हे काय
अरे आपल्याला कॅम्प तपासायला कॅम्पसाठी आणलेलं,
आपल्याला कुठं आणलं? कॅम्प मध्ये घेऊन जाणार होता. हा, हे काय झालं आपल्याला?
इकडं त्यांनी सांगितलं असं आपण स्वतः आलो.
वृद्धाश्रम मध्ये आणलं आपल्याला.
काय काय असं फसवलं? काय रे, काय देवा रामा परमेश्वरा, हे दिवस दाखवले आम्हाला.
ह्याला लहानाचा मोठा यासाठी केलं का हो?
हाडाची काड करून.
ज्यांचं ऍडमिशन करायचं त्यांचं नाव सांगा.
नाव आहे विमल दत्तात्रय देशमुख, वयवर्ष 75, राहणार Sinhagad road, Khattewadi, flat number 206, 6वा floor. आणि माझ्या सासूबाईंना BP आणि शुगर दोन्ही आहे.
मुलांनी खोटं बोलून आणलं हो इकडं, खोटं बोलला आमचा पोटचा मुलगा. काय चिंता आता सगळे सगळे.